शेतकऱ्याची कर्जमाफी मिळालेच पाहिजे. लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. लाडक्या बहिणीची फसवणूक करणाऱ्या सरकारचं
छत्रपती संभाजीनगर मधील बाबा पेट्रोल पंप या चौकामध्ये उबाठा गटातर्फे चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. आपल्या माझ्या पाठीमागे पाहिलं तर तुम्ही पूर्णपणे इथे चक्काजाम या पक्षाकडून करण्यात आलेला आहे. क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाच्या अनुषंगाने आता मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे विविध आंदोलन करून सरकार असो किंवा प्रशासन असो यांना जाब विचारण्याचं काम आता विरोधी पक्ष करत आहेत. आणि जो मेन संभाजीनगरातील जे मेन चौक आहे त्या चौकामध्ये अशा प्रकारे चक्काजाम करून पूर्णपणे गाड्या ह्या थांबवण्यात आलेल्या आहेत. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता की आपण मोठ्या प्रमाणात इथे महिलाही घोषणाबाजी करत आहेत. नेमक्या ताई काय मागण्या आहेत, कशा प्रकारे तुमचं आंदोलन सुरू आहे?
खरं तर हे लबाड सारखं सरकार ढोंग करतंय, आश्वासन देतोय पण आश्वासन पूर्ण करत नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही. या छत्रपती संभाजीनगरला पाणी द्यायचं बोलले होते, अजूनही त्यांनी पाणी दिलेलं नाहीये. लाडक्या बहिणीला 2100 देतो म्हणले होते, या येणाऱ्या वटपौर्णिमे 10 तारखेला 3000 रुपये खात्यात पडणार होते, तेही पडलेले. हे लबाड सरकार नुसतं ढोंग करतंय, यांनी याची वचनपूर्ती पूर्ण केली पाहिजे. या सरकारचा जाहीर निषेध आहे.
तुमचं एक आगळं वेगळं आंदोलन सुरू आहे, काय म्हणतात? आगळं वेगळं आंदोलन सुरू आहे या प्रकारे.
आमचं आगळं वेगळं आंदोलन सुरू आहे. आमच्या लाडक्या बहिणीला निवडणुकीपूर्वी सरकार म्हणलं होतं की तुम्हाला 2100 रुपये देतो, त्यांनी 2100 रुपये आम्हाला दिलेच नाही. आमची लाडक्या बहिणीची फसवणूक केलेली आहे या सरकारने.
नक्कीच आपण पाहू शकतो की विरोधी पक्षनेत्या अंबादास दानवे सुद्धा या आंदोलनाला सहभागी झाले आणि त्यांच्या नेतृत्वामध्येच आता हे आंदोलन सुरू आहे. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आता अंबादास दानवे हे सुद्धा या प्रकारे कुठेतरी आपला जाब विचारत आहेत. दानवे साहेब आहेत आपल्यासोबत. दानवे साहेब, एक आगळं वेगळं आंदोलन तुम्ही करत आहात, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय.
हो हो, मिळतो ना, कारण जनतेचं आंदोलन आहे.
जनतेचं.
नक्कीच आपण पाहू शकतो की आमदार दानवे हे सुद्धा आग्रहाने या आंदोलनात सहभागी झाले आहेत आणि मोठ्या प्रमाणात येथे जनतेचा सुद्धा प्रतिसाद मिळत आहे. आणि दानवे यांचं म्हणणं आहे की हे आंदोलन जनतेचं असल्यामुळे नक्की त्याचं आपण पाहू शकतो की दानवे हे सुद्धा घोषणाबाजी करत आहेत आणि अशा प्रकारे उबाठा गटातर्फे हे आंदोलन करून कुठे ना कुठे प्रशासनाला आणि शासनाला जाब विचारण्याचं काम करत आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.
पासून 8 दिवस झाले शिवसेना या संपूर्ण मराठवाड्यात आंदोलन करते. आज आम्ही चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकऱ्यांना वीज मिळाली पाहिजे, पंतप्रधान सन्मान योजनेचे पैसे, नमो योजनेचे पैसे आणि जे वाढवून 3000 देणार, 15,000 देणार होते ते दिले पाहिजे. सौर ऊर्जेचे पंप 8-8 महिने झाले, 1-1 वर्ष झाले पैसे भरलेले शेतकऱ्यांनी, ते मिळाले पाहिजे. अशा सगळ्या मागण्या घेऊन आम्ही 8 दिवसापासून संपूर्ण मराठवाड्यात 8 जिल्ह्यात 72 तालुक्यात आंदोलन करतोय आणि आज या आंदोलनाचा टप्पा म्हणून आम्ही रास्ता रोको केलेला आहे.
तुम्ही सातत्याने आंदोलन करताय, मागण्या करताय, राज्य सरकारचा कुठलाही प्रतिसाद तुम्हाला नाहीये.
सगळा चक्काजाम झालाय. हे पण राज्य सरकारला प्रतिसाद द्यावा लागेल. जनभावना, शेतकऱ्यांची भावना तयार होते, राज्य सरकारला या मागण्यापुढे झुकावं लागेल.